नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आता संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहेत. दिवसभर खूप अशी कामे होती, त्याच्यामुळे ब्लॉग शूट नाही केलेला. आणि आता संध्याकाळच्या वेळेस आम्ही इथे आलो आहोत मंदिरामध्ये, संगमेश्वर मंदिरामध्ये. तर हे बघा, इथे दर्शन करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत, कारण की इथे संध्याकाळचीच खूप जास्त गर्दी होते. दिवसभर पण असते, पण संध्याकाळी थोडी जास्त असते. आणि संध्याकाळी इथे कीर्तन पण होतं, तर आम्ही कीर्तन पण ऐकण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर हे बघा, इथे ह्या मंदिराच्या खालच्या साईडला ना दोन नद्यांचा संगम आहे आणि दोन नद्या येऊन पुढे त्याचं एका नदीमध्ये रूपांतर होतं. तर हे बघा, इथे खूप मोठी यात्रा पण भरते. तर इथे बहुतेक अशा आपल्या कामाच्या किंवा आपल्या वेगळ्या प्रकारच्या ज्या वस्तू आहेत ना, त्या इथे आहेत. तर एक प्रकारची यात्रा असते, जशी आपली गावची यात्रा भरते तशी इथे यात्रा भरत आहेत. हे बघा, आणि आता आपण इकडे चाललो आहोत मंदिराकडे दर्शन करण्यासाठी. आणि ह्या मंदिरामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. आणि आम्ही दरवर्षी सकाळी संगमेश्वर म्हणजे ज्या संगमावर आहेत ना, आंघोळ करण्यासाठी जात असतो. पण आज काही ते पॉसिबल झालंच नाहीत, कारण की घरी गव्हाला पाणी भरत होते आणि घरापाशी जो घास आहे त्या घासाला पण पाणी भरत होते, त्यासाठी मग इकडे सकाळी येणं झालंच नाही. तर आता आलो आहोत. तर इथे बघा, खूप मोठी यात्रा आहे भरलेली. पण सुरुवातीला पहिले आपण दर्शन करून घेऊयात आणि नंतर मग इथे बाहेर येऊयात. तर हे बघा, आता इथे बारी लागलेली आहेत दर्शनासाठी. तर आम्ही इथून दर्शनासाठी समोर चाललो आहोत आणि इकडे एका साईडला कीर्तन पण चालू आहे. आणि इथे केळी आणि दूध पण देत आहेत, म्हणजे तिथे वाटप चालू आहेत, कारण की ह्या दिवशी आहेत ना तर खूप सारं अन्नदान किंवा जे पण म्हणजे ज्या लोकांची जी आपली ऐपत आहेत त्याप्रमाणे इथे देवासाठी ते दान करत आहेत. तर हे बघा, इथे दूध आहे, दूध वाटत आहेत सर्वांना. सर्व जे भाविक आहेत त्यांच्यासाठी दूध आहेत. आणि सकाळी पण इथे खिचडी किंवा दुसरे जे काही पदार्थ आहेत म्हणजे केळी, खजूर हे इथे वाटायचं काम चालू होतं, पण आता दूध आहेत, मग इथे आम्ही दूध पित आहोत. आम्ही ह्या मंदिरामध्ये दरवर्षी न चुकता येत असतो.
म्हणजे इथे एक प्रकारचा जो प्रसाद आहे देवाचा, तो वाटपायचं काम इथे चालू होतं. आणि हे बघा, इथे खूपच छान मंदिराच्या पाठीमागच्या साईडला ना इथे खूपच छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे आणि एका साईडला कीर्तन पण चालू आहेत आणि भाविक येत आहेत किंवा जात आहेत. तर थोडं वेळ आम्ही इथे बसणार आहोत. आणि माझे जे मिस्टर आहेत ना, ते इथे दान करत आहेत. म्हणजे आपले जितकी ऐपत असेल ना तितकं येऊन ह्या मंदिरामध्ये दान करायचं. तर आम्ही इथे 501 रुपयाचं दान केलेलं आहे मंदिरामध्ये. कारण की काय होतं ना की आपण मंदिरामध्ये येतो आणि तिथलं खातो वगैरे, पण मग आपल्या हातून काही दान होत नाही, तर त्यासाठी थोडंफार तरी मंदिरामध्ये गेल्यावर दान करावं. आणि हे बघा, इथे आम्ही बाहेर आलो आहोत. तर बाहेर आल्यावरती आता तुम्हाला माहीतच असेल की मुलं आहेत छोटे, तर मुलं असल्यामुळे त्यांच्या खेळण्या वगैरे. आणि आता इथे दोन्ही मुलांसाठी मी थोडीफार शॉपिंग करत आहे, कारण की यात्रा जर म्हटलं तर मुलांचं पहिलं काम असतं की काहीतरी खेळायला किंवा त्यांच्या कामाच्या पण वस्तू इथे मी घेत असते. तर आता माझ्या मुलीसाठी मी इथे क्लिप्स वगैरे वगैरे बघत आहे, कारण की तिला खूप सारे क्लिप्स आणि रबर लागतात, स्कूलमध्ये जाते ना त्यासाठी. रोज लावून जर गेलीत ना केसांना की मग ते नंतर हरवूनच जातं, म्हणजे ती आल्यावर व्यवस्थित ठेवत नाही. मग अशा पद्धतीने मग मी खूप सारे क्लिप्स आणि रबर्स आहे तिचे घेऊन ठेवत असते घरी.
दोन नद्यांचा संगम त्या दृष्टिकोनातून संगमेश्वर मंदिर. मोठ्या भावनेनं, मोठ्या श्रद्धेनं आपण प्रतिवर्षी
आणि हे बघा, आता आम्ही इकडे आलो आहोत. आमच्या इथे दुसरं पण एक मंदिर आहे, एक आमच्या गावचं आहे आणि एक शेजारच्या गावचं जे आहेत ना, तिथे पण खूप अशी छान अशी मोठीशी महादेवाची मूर्ती बनवलेली आहे. तर आम्ही त्या मंदिराकडे पण आलो आहोत. तर हे बघा, इथे माझी मुलं जे आहेत ना, ह्या पाळण्यामध्ये बसलेले आहेत. पण माझी मुलगी नाही, पण मुलगा खूपच घाबरत आहेत, कारण की त्याला काय वाटतं की आता पाळण्यात बसल्यावर पाळणा तुटेल आणि मी खाली पडेल, त्याच्यामुळे तो घाबरत आहेत. म्हणजे त्याला बसवायचं नव्हतंच, तिला एकटीलाच बसवायचं होतं, पण इथे दुसरे मुले नव्हती आणि त्याचा पाळण्याचा जो बॅलन्स आहे तो करण्यास. आणि आता इथे संध्याकाळचे वाजले आहेत 11 ते 11:30 वाजले आहेत, खूप उशीर झाला आहे आणि आता आम्ही इथे घरी चाललो आहोत. तर मग सगळ्यांना गुड नाईट. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.